नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी चिकन लेग पीस फ्राय करते. त्यासाठी मी आधी चिकन धुवून हे लेग पीस धुवून घेतले आणि यांना ना अशा दोन्ही साईडनी चिरा देऊन घेणार. दाखवते मी तुम्हाला. आणि जिथे जॉईंट आहे ना तिथे सुद्धा चीर द्यायची, म्हणजे कसं आतपर्यंत ते भरलं जाणार तो आपण मसाला करणार तो. आणि मी जास्त काय वेगळा मसाला बनवणार नाही, मी सगळं घरातलंच थोडं टाकणार आणि बाहेरचा मसाला पण आणला आहे मी. हे बघा, याप्रमाणे मी अशा चिकन लेग पीसला चिरा देऊन घेणार. आता मी याच्यामध्ये लिंबू पिळून घेते. एक लिंबू घेतला आहे आणि तो पिळून घेतला आहे. आता मी इथे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर यांची ही एक चमचा पेस्ट टाकून घेते. आता आपण याच्यामध्ये थोडासा म्हणजे पाव चमचा चाट मसाला टाकूया. आणि थोडासा गरम मसाला टाकते मी, एवढाच आहे. आता मी हा तयार मसाला टाकते, मी दुसरा कोणता तिखट मसाला नाही टाकणार, हा मसाला टाकते मी तयार. या मसाल्यामुळे आपल्याला तिखट मसाला वगैरे मीठ वगैरे टाकायची काहीच गरज नाही. आता हा सगळा मी मिक्स करून घेते. आणि आता हा जो मसाला टाकला आहे ना मी, हा सगळा मसाला पूर्ण असा या चिरांमध्ये भरून घ्यायचा. अगोदर मी या सगळ्या चिरांमध्ये भरते आणि नंतर मग पूर्ण मिक्स करून दाखवते. तो मसाला मी वापरला ना त्यामुळे मला कलर वगैरे काही टाकायची गरज नाही लागली किंवा दही पण टाकायची गरज नाही लागली. एकच तो मसाला, गरम मसाला थोडा, चाट मसाला, लिंबू एक आणि वाटण, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं यांचं वाटण लावून घेतलेलं. आता मी हे अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवून देणार. आता आपण झाकून ठेवूया. तेल आता गरम झालं आहे आणि अर्धा तास होऊन गेला आहे. मी आता एक एक लेग पीस टाकून घेते.
मी दोन दोनच टाकते, कारण परतायला पण भेटले पाहिजे ना. मी आता परतून घेतले लेग पीस, थोडे उडत आहेत ते म्हणून मी लांबच धरला आहे कॅमेरा. आपण याला आता परतून घेऊया. मी पहिलं सुद्धा एका साईडने परतून घेतलं आहे, पण गॅस मी मीडियम ठेवला आहे ना, त्यामुळे परत त्या साईडला परतून घेते. आता आपण लेग पीस काढून घेऊया. हे बघा म्हणजे माझे लेग पीस आता हे तळून झालेले आहे. आता ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकते. जास्त जास्त नाही टाकत आहे, थोडीशीच टाकते. आणि इथे आपण लिंबू ठेवूया. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.